हाय, माझा पिक्चर माझ्या पिक्चरचं नाव काजू. माझं नाव शयुरी दिव्या शिरीष सरोदे. मी या चित्रपटात सरू या भूमि भूमिकेत अ, काम केलेलं आहे. आमचा पिक्चर बुक माय शो या ॲपला आलेला आहे, त्यामुळे तुम्ही पण book my show app download करा, त्याच्यावर काजू हे सर्च करा आणि तिथे I am interested बटनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याची टीजर, ट्रेलर, सॉन्ग हे सगळं तुम्हाला आधी कळेल. आणि त्याचमुळे नका लाजू, बघा काजू.
त्याच्या नावावर सगळं आहे. आभा स्टुडिओ प्रस्तुत काजू चित्रपट पुढल्या महिन्यात येतो आहे. तो चित्रपट यवतमाळच्या थिएटरला लागेल, थिएटरला इन the sense एलिमेंटला, M S twenty नाईनला लागेल. तर आठवणीने वेळात वेळ काढून यवतमाळची पिक्चर आहे, आपल्याला पाहिजे. मोठ्या स्टार लोकांची पिक्चर आपण पाहतो, पण यवतमाळातल्या लोकांनी आणि तुमच्या पुढे आम्ही जनरल लोक आलेलो आहोत, यांची पिक्चर कशी असेल, काय असेल, त्या पिक्चरमध्ये काय असेल काय नाही, हे पाहण्यासाठी नक्की एकदा तरी थिएटरला भेट द्या. आणि अतिशय हळव्या नात्यावर पिक्चर आहे वडील आणि मुलीच्या. बाकी आमच्या या टीमच्या दिग्दर्शक जे डायरेक्टर आहेत त्यांच्या मिसेस या ठिकाणी उपस्थित आहेत, आमच्या माननीय सॉरी प्रिया दुपारे मॅडम, त्या तुम्हाला इतर माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. या बोला.
आपल्या यवतमाळमधले कलाकार आणि इथे शूट सगळं झालेलं आहे यवतमाळमध्ये आणि खूप अठ्ठावीस दिवसामध्ये फेब्रुवारी महिन्यात आम्ही शूट केलेलं आहे आणि खूप जास्त मेहनत आहे आणि सगळ्यांनी तुम्ही थिएटरमध्ये येण्याची कृपा करावी.
गाणे खूप छान आहे.
चंदन अवताडे सर इतर माहिती देतील. सर
चित्रपटामध्ये गाणे खूप छान आहे आणि सर्वांनी अभिनय खूप छान केलेला आहे. आणि यवतमाळमध्ये सर्व शूट यवतमाळमध्ये झालेलं आहे. कलावंत सर्व यवतमाळचे आहे. तरी तुम्ही सर्वांनी आवर्जून हा चित्रपट थिएटरला जाऊन पहा. पुढच्या महिन्यात रिलीज होणार आहे आणि आम्हाला पण सपोर्ट मिळेल आणि आम्ही समोरची वाटचालीसाठी तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे.
भूषण सर,
हा थिएटर फक्त यवतमाळमध्ये नाही, ऑल महाराष्ट्र रिलीज होणार आहे. आणि खूप म्हणजे प्रत्येक बापाची आणि पोराची काय फिलिंग असते तर ती एक याच्यावर दाखवली आहे. तर तुम्ही जा आवर्जून बघा.
या तुमच्या समोरच्या पोस्टरवर जो बाप दिसतोय तो मी आहे. कदाचित पांढऱ्या दाढी आणि काळ्या दाढीमध्ये फरक असेल. जी मुलगी दिसते ती ही आहे आणि आमचं कुटुंब आहे इकडे, आमचं कुटुंब इकडे आहे. एक दोन तीन आमच्या या तिघांवर ही मूवी झालेली आहे, जिचं नाव आहे काजू, आहे की नाही? तर नक्की तुम्ही ही मूवी पाहायला जा. तत्पूर्वी तुमच्या मोबाईलमध्ये सगळ्यांकडे आपण तिकीट्स बुक करण्यासाठी बुक माय शो हे ॲप घेत असतो. जर कोणी घेतला नसेल तर तो घ्या, त्यावर काजू सर्च करा आणि इकडे एक I am interested red कलरमध्ये, त्या I am इंटरेस्टेडला क्लिक करा, म्हणजे आम्हाला तुमचं वोट मिळेल. आणि त्यानंतर काय होईल हे आमची लहान शयुरी सांगेल. शयुरी,
सगळ्यात अगोदर तुम्हाला माहीत पडेल आणि म्हणूनच.
म्हणूनच नका लाजू, बघा काजू. आणि खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्या लोकांचे, बिजू सरांचे, मॅडमचे, की त्यांनी एवढ्या तुमच्या व्यस्त वेळामध्ये आम्हाला वेळ काढून दहा मिनिटं दिले. आम्ही प्रत्येक दांडिया क्लासला जाऊन दहा दहा मिनिटाचा वेळ मागतोय, त्यांना सांगतोय की आपल्या यवतमाळचे लोक दांडियाच्या निमित्तानं एकत्र होत आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू. आम्ही काही इतके मोठे नाही आहोत की लोक आमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा आमचा एक प्रयत्न चालू आहे. जवळपास दोन दिवसापासून आमचा हा प्रयत्न अविरत चालू आहे आणि दोन चार दिवस पूर्ण नवरात्रातही चालू राहील. परंतु तुमचं प्रेम मात्र ज्यावेळेस हा काजू चित्रपट पुढल्या महिन्यात किंवा त्यानंतर सुद्धा जेव्हा लागेल त्यावेळेस नक्की टॉकीजवर जाऊन बघा. किमान यवतमाळचा आहे म्हणून तरी बघा. आम्हा लोकांना भेट द्या, व्हिजिट द्या, सांगा, आमच्यासोबत रील्स करा, कोणाला चांगला रील्स सेंड करा सेंड करा. बिजू सरांकडे माझा नंबर आहे, तो तुम्हाला देतीलच, काही अडचण नाही. धन्यवाद.
आणि सर, आमचं कौतुक करण्यासारखं आहे. आमच्या टीमकडून शुभेच्छा तुम्हाला पिक्चरसाठी.
Thank you.
आणि आम्ही सर्वजण येऊ, सरांची हेल्पने येऊ. सर आम्हाला मेसेज करेल. आणि खरंच आमच्या खूप खूप शुभेच्छा. किती बिझी असलं तरी आमची संपूर्ण टीम तुमच्या पिक्चरला येईल आणि तुमच्यासोबत फोटो काढेल.
Thank you. आता आता फक्त उठायचं नाही, तुम्हाला तसंच बसायचं आहे. आपण बसूनच फोटो घेऊ.
आम्ही आपण
सगळे उभ्यानी फोटो घेतले का आपण मागे?
नाही नाही, पण आम्ही आम्ही
अहो या, तुम्ही मागे या.
आपण वाचू.
चलो
जोडी नाही तुमची पाहिजे.
चला सगळे पुढे बघूया. Madam madam madam. Thank you sir, thank you.
Priti तुझ्या याच्यात आला का? नाही, माझं तो आपल्या याच्यात आहे.
घेऊन घ्या ना, कोणाला द्यायचं घ्या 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 घ्या. बसा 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 बसा. चलो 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 या सर, या बिजू सर, या रितू मॅडम.
आम्हाला पाठवा नाही तर सर पाठवा.
हो हो हो, काही हरकत नाही. या ताई,
काय?
ताई या. येत आहे सगळे सर. Thank you sir.
तुम्ही ऑल कलाकार अ, यवतमाळचे आहात का?
सगळे सगळे यवतमाळ लोहारा यात्रीवाड्यात शूट झालेले अठ्ठावीस दिवसात.
आपल्या बाबाला बघायचं असेल तर